हे बघा, आता यांचं ही घर आहे असं. हे ओपन करो, घर खोलो तुम्हाला. आता एक बल्ब झाला हा सर. आता सर बघा, एक बाहेर लाईट आहे, हं? एक दोन बल्ब आणि हे एक तीन बल्ब. या इकडे एक तीन बल्ब, एक पंखा आहे जुना आणि हे फ्रीज चालू आहे का बंद आहे?
फ्रीज चालू से, पण त्याच्यानंतर मारे बगडी गेलो से.
हा, ठीक आहे, जाऊ दे.
हे जे फ्रीज आहे ना, खूप जुनं.
हो, ठीक आहे साहेब.
हे प्रॉब्लेमॅटिक आहे.
हो, पण साहेब.
नाही, काय सांगितलं मी की 2 CFLचं एवढं येत नाही. 2 CFLला म्हणजे 40,000 येणं अँड not possible. म्हणून मी काय म्हटलं की आपण त्यांच्या घरी प्रत्यक्ष जाऊ आणि आपल्या लक्षात येईल की नेमकं यांनी युटिलाइज कुठं केला असं. यांनी युटिलाइज जर बिल वीज केली नाही आणि यांचं मीटर फॉल्टी आहे, तर आपण यांच्यावर अन्याय नाही करणार.
बरोबर.
पण यांच्याकडून युटिलायझेशन, ऐकून घ्या, यांच्याकडून जर युटिलायझेशन झालंय, फक्त प्रश्न काय आला की त्यांना वेळेवर जे 300 रुपये बिल दिलं ना, त्यांचा वापर जर 700 रुपयाचा होता, तर वेळेवर दिला असतं तर त्यांना जड गेलं नसतं.
पण साहेब, हे दर महिना भरतात, एकही महिना चुकलेला नाही ना त्याचा बिल.
अडचण तीच आली ना, यांचं मीटर बरोबर रेकॉर्ड करत होतं. आता मी त्या एजन्सीला विचारलं दवणेला की त्याने काहीतरी दुबळा नावाचं रीडर सांगितलंय, तर दुबळा कोणी यायचं का इथं?
त्यांना काय माहिती साहेब, घर
नाही, एक आता जनरली आपल्या गावात माहिती असतं ना रीडर कोण आहे असं.
ठीक आहे, ते ऐका ना साहेब, एक मिनिट.
जनरली गावातच
40,000 बिल कसं येऊ शकतं जरी जुनी फ्रीज असेल तर? मला ते उत्तर द्या तुम्ही.
47 बिल नाही ना त्यांचं, आता 14,000 बिल आहे ना.
पहिले कसं काय आलं 47,000?
हा, ते कसं आलं?
आणि ठीक आहे, आता एक फ्रीज जरी चालू आहे, एक, दोन, तीन CFL आहे, मग 14,000 बिल तुम्ही करून दिलं.
मीटरला जे युनिट आता त्याला जे बायफर्केशन आपण देतो, बायफर्केशन दिल्यानंतर जो स्लॅब बेनिफिट रेट कसा आहे, 100 युनिटला कमी रेट आहे, 100 ते 200 वेगळा रेट आहे. त्या रेटनुसार होतं ते.
साहेब, मी तुमच्या सर्व रेट मी
CFL ला इतकं बिल येतं का? तर 2 CFLचं बिल नाही आहे, हे मला सांगायचं आहे.
ठीक आहे, हो, बरोबर आहे, मी समजलं. आता जुनं बिल दाखवा, जुनं बिल किती येते ते.
ये बीजा ऑनलाईन
हे बघा साहेब, टोटली बिल आहे आपल्याकडे, बघा, तुम्ही स्वतः चेक करा.
नाही, आपल्याला त्याच्यावर हिस्ट्री दिसते ना?
नाही,
याच्यावर पण हिस्ट्री दिसते बघा.
नाही, ये ऑनलाईन भरेला ते बीजा.
चालू बिल जे आहे ना, त्याच्यावर सुद्धा आपल्याला हिस्ट्री दिसते. यूज बघितलं यांचा. आता
दुसरे ऑनलाईनला भरलेलं आहे ये.
दाखव.
या बाहेर या, गरम होतंय.
झाला नेमका कुठं होऊन गेला.
बरोबर.
आता आपल्याला शंका काय वाटते की 2 CFLचं एवढं पॉसिबल, आपण काल विषय झाला की 2 CFL ला येणारच नाही बिल.
साहेब,
तुम्ही रात्रंदिवस जरी चालवलं तरी तुम्हाला एवढं बिल येणार नाही.
बरोबर, हो. नाही येणार ना, कधीच नाही येणार, माहिती
मग यांचा यूज जिथं झाला ते उपकरण मी तुम्हाला दाखवले.
आहे. नाही, ते फ्रीज आहे ना, पण रेग्युलर साहेब, असं पण नाही की आता जाणलं. ते फ्रीज जरी चालू असेल, ते पण किती किती महिनेपासून आहे.
फक्त त्यांनी काय केलं?
आणि आपलं रेग्युलर बिल तर एवढेच येत आहे.
फक्त त्यांनी काय
2000.
स्वतः प्रामाणिकपणे बिल भरते, चोरी करत नाही कुठे, तुम्हाला दिसते का?
मान्य आहे ना, मला एका रुपयाची चोरी नाही.
मग तुम्ही याच्यावर का सर्व अत्याचार करत आहे? ही बाईची काहीच चुकी नाही, मग दर महिने बिल भरत आहे, कुठली थकबाकी नाही मग ही बाईची. आता तुम्ही बोलतात 2000 युनिट थकबाकी, कसली थकबाकी? साहेब, आम्ही पण शिकलेले व्यक्ती आहे, आम्ही अनपढ नाही.
बघा.
मग तुम्ही अशा प्रकारचे जे उत्तर देत आहे.
मी बोललो तुम्हाला असं?
तुम्ही असं का बोलले मग 2 वर्षाची बाकी आहे?
हो, मग तसंच आहे ना प्रकार.
कसं बाकी आहे?
आमच्याकडून
मग एवढे बिल भरले नाही का 2 वर्षापासून यांनी?
अहो, 2 वर्षापासून जे तुम्ही बिल
माझे तर आले नाही सर, माझ्या
अंडर बिलिंग भरले ना बिल. जर त्यांचा वापर समजा 100 युनिटचा झाला ना, त्यांनी चुकून त्यांना 30 युनिट दिले, 35 युनिट दिले.
चुकून साहेब होत नाही. साहेब, चुकून तुमची चुकी आहे तरी पण.
हो ना.
तुमची चुकी आहे. असं काय तुम्ही आम्हाला गांडू समजतात काय सर? तुम्ही बोलता ते चुकून 30 मीटर हे दिलं युनिट.
कदाचित तो आला नसेल ना इथपर्यंत.
ते तुम्ही बघा, तुम्ही हे चुकीचे आता दोन स्टेटमेंट देऊ नका. चुकून ते 30 100 येते तर तुम्ही 30 लावतात, एवढं तुम्ही कोणावर उपकार करतात?
असं नाही. हॅलो.
मग नाही, हे स्वतः काढून प्रामाणिकपणे हे करतात.
भाऊ, तुम्हाला थोडक्यात सांगू का? तुम्ही थोडक्यात ऐकून घ्या विषय.
बोला.
तुम्ही आधी विषय समजून घ्या, नंतर आपण सोल्युशन तुम्हाला सांगू.
हो.
बरोबर आहे?
हो.
विषय काय झाला तेवढं समजून घ्या. तुमच्या मनात जो विषय आला ना की 2300 युनिट एका महिन्यात फिरतात का, तर 2300 युनिट सारखा यांचा वापर नाही. परंतु यांच्या मीटरला मीटर योग्य आहे, मीटर सुस्थितीत आहे. यांचा वापर साधारणतः 100-110 युनिटचा जवळपास मंथली आहे, जे आपण चालूच्या बिलावरून काढलेलं आहे.
काढलेलं आहे.
पण ते मध्यंतरीच्या 2 वर्षाच्या काळात काय झालं असावं की त्यांना, ऐकून घ्या ना भाऊ, तुम्ही पूर्ण ऐकून घ्या.
नाही साहेब, तुम्ही
नाही, पूर्ण तुम्ही ऐकून घेताय का आधी?
हा, बोला, ठीक आहे.
मला मी सांगितलं काय तुम्हाला की तुम्हाला सोल्युशन पण सांगतो त्याच्याविषयी.
हो, ठीक आहे, ठीक आहे. हो, ठीक आहे. हो.
तर त्या म्हणजे यांचं कनेक्शन 2 वर्षापासूनच आहे. कदाचित तो मीटर, आता मी एजन्सीला विचारलं की मला तू इथलं रिडिंग कोण घेतं, त्या रीडरचं नाव सांग. त्याने काय सांगितलं, साहेब, तिथला मीटर रीडर जो होता तो प्रॉपर रिडिंग आणत नव्हता, त्याच्यामुळे मी या महिन्यापासून रीडर बदललेला आहे, म्हणून प्रॉपर रिडिंग यायला लागलेलं आहे. मग यांच्या केसमध्ये, थांबा, माझं होऊन जाऊ द्या. मग यांच्या केसमध्ये काय झालेलं असावं, यांचं जर समजा 100-110 युनिटचा वापर दर मंथली आहे, म्हणजे साधारणतः यांचं 2600-2700 युनिट आजपर्यंत जे फिरलंय लावल्या दिवसापासून ते मॅच करतं. मग त्यांनी सुरुवातीचे दिवस काय केलं, समजा 100 युनिट वापर झाला, 30 युनिटचं बिल दिलं, 70 मागे राहिले, 100 युनिट वापर झाला, 35 युनिटचं हे काय बघा ना.
ते कुठे ते कुठे लिहून मला दाखवा ना मग. ते कुठे? हा.
हे बघा ना.
कुठे?
10 युनिट, 16 युनिट, 30 युनिट.
हे तर तुम्ही मला एक सांगा साहेब, एवढं वर्ष तुम्हाला सर्व माहिती आहे, मग त्या वर्षी त्याच महिन्यामध्ये तुम्ही काय या लोकांना सांगितलं नाही? आता इथे बिल घ्यायला येत नाही, द्यायला तो येत नाही, तो ही स्वतः बाई तिथे जाऊन बिल काढून स्वतः भरत आहे, रिडिंग घ्यायला येत नाही. याच्यामध्ये तुमची चुकी आहे, तुमचा घोल आहे याच्यामध्ये, तुमची मिलीजुली आहे सर याच्यामध्ये.
हो ना. नाही, मग त्यांनी पण चूक केली ना ते.
मी सांगतो ना, मग त्यांनी चूक केली, तो आमचे व्यक्ती आहे का?
त्याला
ते तुमच्या आहे ना, तुम्ही त्याच्यासोबत काही पण करा, तुम्ही त्याच्यासोबत काही पण करा.
मी काय करेल भाऊ, माहिती का? यांचं बिल दुरुस्त केलेलं आहे.
ते साहेब, ऐका माझी गोष्ट, ते काय तुम्ही पेनल्टी त्याच्यावर लावायचा, वरचा बिल जे ऐका.
माझ्याकडे नाही ना, ते मी वर पाठवेल ना त्याला.
मग तुम्ही करा ना. हे जे 100 युनिटचं जो येत आहे ते मला करून द्या, बाकीचं त्याच्यावर जे काही वरचे आहे ते तुम्ही त्याच्यावर तुम्ही फाईन मारा. चुकी त्याची आहे साहेब, चुकी त्याची आहे.
मी
ही बाई कुठून भरणार 14,000 रुपये? जर महिन्याला सर, माझी गोष्ट ऐका.
त्याची चूक आहे. मान्य आहे ना. हो.
जर ही बाई 500 रुपये बिल भरत आहे आणि जर तुम्ही बोलता 10 युनिट जर कमी केलं, म्हणजे कमी त्यांनी दाखवलं, आम्ही दाखवलं नाही, आम्ही सांगितलं नाही, चुकी त्यांची आहे.
बरोबर, हो.
आणि जर 50च्या जागेवर 60 वापरले असते युनिट, तर ही बाईनी प्रामाणिकपणे भरलेच असते ना.
बरोबर, नाही.
मग याच्यावर का तुम्ही एवढं मोठं तापत आहे?
हजार पण भरायला तयार आहे ना.
हा, मग मी तेच बोलतो, मग चुकी तुमचीच आहे.
त्यांना काय सांगितलं आता?
आता 14,000 भरणार कुठून?
हा, अडचण ते एकत्र एकत्र बिल आलं.
मग? रे, आम्ही साहेब, आम्ही जेव्हा वापरतात आम्ही दर महिन्याला तेवढे भरतो. तुमची चुकी तुम्ही समोरून मान्य करत आहे, त्या व्यक्ती रिडिंग घ्यायला येत नाही, त्या व्यक्तीनी चुकीचं तुम्ही पण बोलत आहे, ऐका ना, ऐका ऐका साहेब, हा, मग तुम्ही बोलत आहे त्यांनी कमी घेतला, असं कोण मूरख व्यक्ती आहे तो कमी घेणार जाणून बुजून?
बरोबर आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला मनापासून मान्य आहे की त्यांनी चूक केलेली आहे.
तो व्यक्ती 2750 युनिट आहे तर तो तुम्हाला 40 का दाखवणार? मग त्याच्यामध्ये ते चोरी करत असेल, त्यांचं काहीतरी मलाई भेटत असेल.
तसंच केलेलं आहे ना.
हा, मग आमची चुकी काय त्याच्यामध्ये? तुमची चुकी तुम्ही सर्व मान्य पण करत आहे इथे, तुमची सर्व चुकी आहे.
नाही नाही, त्यांनी रिडिंग घेतली.
मग त्याला बोलवा इथे, कोण आहे ते त्याला बोलवा, त्याला बोलवा इथे. त्यांनीच कमी घेतलं का त्यांनी चोरी केली तर आम्ही काय करू त्याच्यामध्ये? म्हणजे तर संपूर्ण डहाणूमध्ये ही चोरी झाली आहे, मग गुन्हा दाखल करा त्या व्यक्तीवर.
कॉन्ट्रॅक्ट चेंज करा, कॉन्ट्रॅक्टर.
तुम्ही गुन्हा दाखल करा, तुम्ही त्याच्याकडनं वसुली करा. म्हणजे अख्खा डहाणूमध्ये ही चोरी झाली आहे सगळ्यांची मग.
हॅलो, जाऊन तर पाठवलं नाही माणूस.
बरोबर आहे, तर सगळ्यांची चोरी झाली मग.
हॅलो.
तुम्ही बोलत आहे 10 कमी, 20 कमी.
आता जवळपास आम्ही
एक महिन्यात माहिती पडले एवढे कमी देत आहे तर दुसऱ्या महिन्यात द्यायला पाहिजे ना.
जवळपास 2 वर्षाचं कनेक्शन आहे त्यांचं, साधारणतः 100 युनिटचा वापर आहे. आता आपण लेटेस्ट रिडिंग काउंट.
नमस्कार साहेब. साहेब, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता सर, दर महिन्याला माझं जे काही युनिट फिरत असेल, 100 युनिट फिरत आहे, बरोबर? मी प्रामाणिकपणे बिल भरते दर महिन्याला, बरोबर? आता मी बिल भरत आहे, आता तुमचा जो कोण कर्मचारी आहे तो युनिट घ्यायला येत नाही, नाहीतर बिल द्यायला इथे येते. ही विधवा बाई आहे, स्वतः महावितरणमध्ये जाऊन बिल काढून घेते आणि भरते दर महिन्यामध्ये. आता साहेब, मी रेग्युलर बिल भरत आहे, तुम्ही बोलतात युनिट त्यांनी कमी घेतलं, तर ही बाईची काय चुकी? ही बाई 500 रुपये भरू शकतात, तर 600 पण भरले असते दर वर्षात, दर महिन्यामध्ये.
ही बाईची काय चुकी आहे? ही विधवा बाई आहे.
1000 पण भरले असते, 1000 पण भरले असते.
थांबा ना, ते नंतर बोलू. 1000 नाही, 100 युनिटच्या हिशोबाने जेवढं बिल आहे तेवढं आपण भरलेच असते. आता हे साहेब स्वतः बोलत आहे की त्या कर्मचारीनी चोरी केली आहे, मग ह्या बाईवर काय अत्याचार करत आहे? आणि असं साहेब संपूर्ण डहाणू तालुकामध्ये सर्वांच्या आदिवासीचा प्रॉब्लेम आहे. जे पैसेवाले त्यांच्या कोणाचा प्रॉब्लेम नाही, आदिवासी सोबत अन्याचार का करत आहे असं? आणि तो व्यक्ती इथे रिडिंग घ्यायला येत नाही, बिल द्यायला येत नाही आणि परत तुम्ही आमची चुकी दाखवतात. ही बाई प्रामाणिकपणे दर महिन्याला जेवढं बिल येतं तेवढं भरते, कधीच कन्व्हिन्स करत नाही की माझ्या कमी करा, जास्त आहे कमी करा, असं कधीच बाई बोलत नाही. 47,000 बिल साहेब कोणत्या हिशोबाने? हे साहेब आता स्वतः उभा आहे, 3 CFL bulb आहे, एक फ्रीज आहे, एवढा बिल येऊ शकतात? तुमच्या घराचं बिल येतोय का एवढा? मग आता तुम्ही बोलता कमी करून दिलं हे ते सर्व, 2000 युनिट एक महिन्यामध्ये कसा फिरू शकते साहेब, मला एक सांगा. हे बोलतात की 2 वर्षापासून जे कमी लावलंय. साहेब, तुम्ही कुठला कर्मचारी आहे, तुम्ही कुठे संस्थामध्ये काम करत असेल तर तुम्ही जाणून बुजून सरकारी संस्थाला तुम्ही लॉस करणार का? तुम्ही जाणून बुजून कोणाचं कमी बिल लावणार आहे का, युनिट लावणार आहे का? मला त्याचं उत्तर द्या. मग आता हे साहेब बोलतात की जाणून बुजून त्यांनी कमी लावलं असेल, त्यांनी जरी कमी लावलं असेल तर आमची चुकी काय त्याच्यामध्ये? आता ही विधवा बाई आहे साहेब आणि त्याची एक मुली आहे, याच्यामध्ये एकही माणूस नाही मिळत. लाज वाटायला पाहिजे त्रास द्यायला साहेब तुम्हाला. मग आमच्याकडे मनसे स्टाईलमध्ये आम्हाला करावं लागेल सर, मग सांगू नको. आम्ही प्रामाणिकपणे विनंती करत आहे, ही विधवा बाईचे तुम्ही जे काही प्रामाणिक जेवढं येते 100 युनिट किंवा जे रेग्युलर बिल येते 300-400 तेवढं तुम्ही करून द्या मला. आता साहेब मी ही बाईसाठी गेलो तर काल मला MSEB मध्ये तसे 40 लोक भेटले, आज सर्व लोक आले होते. असं सर्व लोक मला व्हॉट्सअपवर फेसबुकवर मी व्हिडिओ टाकला काल, तर सर्व बोलायला लागले, माझ्यासोबत पण झाला, माझ्यासोबत. आता एक जामशेदचा आजोबा आलेला, ते म्हातारे दोघंच राहतात बायकोसोबत, ते कामाला जातात वीटभट्टीवर, आणि त्याचे बिल किती आले सर? 53,000 रुपये बिल. असं येऊ शकतात, दोघं राहतात आदिवासीच्या घरामध्ये. तुम्ही येऊन बघा ना, सर्वे करा. तुमच्या लोक इथे युनिट घ्यायला येत नाही, रिडिंग घ्यायला येत नाही आणि बिल द्यायला येत नाही. आमची काय चुकी याच्यामध्ये? डिसिजन नाही साहेब, मला आताच्या आता करून पाहिजे. मी रोज रोज माझ्याकडे वेळ नाही मिळत. मग जर तुम्ही आम्हाला फाट्यावर मारत असेल मग तसंही सांगा, मग आमच्याकडे तेही पर्याय आहे. प्रामाणिकपणे जे लोक बिल भरतात, चोरी करत नाही, अशा लोकांना त्रास देतात सर. ही बाई याच्याकडे बिल द्यायला कोणी येत नाही, तर ही बाई स्वतः MSEB मध्ये जाऊन बिल काढते, माझे बिल किती आहे, माझे हे नंबर आहे, ती स्वतः बाई तिथे भरते. तरी पण प्रामाणिकपणे जे लोक बिल भरत आहे, मग तुम्ही बोलता चोरी करतात, मग काय करणार सर चोरी नाही तर?
ही बाईकडे ऑप्शन नाही मग 47,000 के 14 जे काही बिल आलंय. आता ही बाई बोलेल की बिल तुम्ही मीटर घेऊन जा, मग चोरीने वापरेल, मग टाका याला जेलमध्ये. माणसाला तुम्ही गरीब माणसाला जगायला देणार नाही का?
बघा साहेब काय म्हणतात, साहेब डिसिजन घेतील काय ते कसं
आता साहेब तुम्हाला फोन करते, मग डिसिजन मला काय आहे, मी तुम्हाला असं पण बोलत नाही की ही बाईच्या 500 बिल येतं तर तुम्ही 100 रुपयेच घ्या. जे युनिट दर महिन्यामध्ये येत आहे तोच युनिट तुम्ही घ्या, जास्त पण नाही कमी पण नाही, मी ते बोलत नाही, मी त्याच्यामध्ये हे करत नाही. पण 2000 युनिट ते तुम्ही करून घ्या साहेब.
रीडर तरी इकडे पाठवा म्हणा, कोण होता तो नेमका?
रीडर काय आहे, हे कोण आहे?
हॅलो, ते एजन्सीचे मालक आहेत.
मग एजन्सी आपण तुम्ही MSEB मध्ये काम करत आहे, एजन्सी तुम्ही घोल करत आहे, मग आमच्यावर गरीब माणसावर तुम्ही का अत्याचार करत आहे असा? मग आम्हाला तर मंत्रालयामध्ये आंदोलन करावं लागेल मग.
हॅलो.
सर्व लोकांना घेऊन जाऊन. मला आताच्या आता काहीतरी डिसिजन पाहिजे, नाहीतर मग मी उद्यापासून उपोषणाला बसणार.
दवणे.
बस, मला काय आहे ते तुम्ही हे करा. मला
काय आता नेमकं कोण होता हो तो? याला लावल्या दिवसापासून लावल्या दिवसापासून.
मला एक सांगा, एक मिनिट, एक मिनिट साहेब, नाही, नाही. मला नीट उत्तर द्या. हे बिल आपण मंथली पाठवतात?
हो, monthly पाठवतो, हो, हो.
दर महिन्याचा? दर महिन्याचा पाठवतात.
हो, हो.
मग तुम्ही 2 वर्षाचा कसं काय उत्तर देताय? कसला 2 वर्षाचा? आणि 2 वर्ष सर्व बिल दाखवा.
वापर जो दाखवला
सगळं वापरलं साहेब. मागचं तुम्ही बिल हे करू नका. मागचं येत नाही, याची थकबाकी आहे का?
या हे जे 2300 युनिट जे आहेत ना, हे 2300 युनिट एका महिन्यात वापर नाही झाला यांचा.
थकबाकी आहे का? याची मला दाखवा. हा, मग कसा, मला एक सांगा.
त्यांनी काय केलं, कमी कमी देत गेलं ना तुम्हाला.
मागच्या महिन्यामध्ये हे केलं आहे तर थकबाकी दाखवा मला. थकबाकी दाखवा.
काय?
मागच्या महिन्यामध्ये जर बिल बाकी असेल तर थकबाकी दाखवा मला. कोणता बिल बाकी आहे?
नाही, मागच्या महिन्यात त्यांनी रिडिंग दिलं नाही ना त्या महिन्यात.
याची कोणी? कोणी रीडिंग यांनी दिलं नाही काय कोणी दिलं नाही?
रीडरनी.
मग कोणाची चुकी?
त्याची चूक आहे.
मग आमच्यावर तुम्ही का चढत आहे? त्यांच्यासोबत तुम्ही हे करा, त्याच्याकडनं तुम्ही वसूल करा. तुमच्या कर्मचारी, तुमच्या ठेकेदारी चुकी केली आहे, तो येत नाही.
पण मग ते आपण देऊ ना पत्र.
तो येत नाही, आमची चुकी नाही मग साहेब त्याच्यामध्ये. तुम्ही काही पण करा, तुम्ही त्याच्यासोबत काही पण करा, मला काही संबंध नाही. माझा बिल जो रेग्युलर येत आहे, जो 100 युनिट का 110 युनिट, त्याच्या हिशोबाने मला करून पाहिजे. विषय संपला. मी दुनियाचा बोलत नाही, मी कोणाचा हे करणार नाही. मला ही बाईचा विधवा बाई आहे, हे चोरी करत नाही, काय हे करत नाही. तुम्ही याचा अन्याय करत असाल तर मी अजिबात सहन करणार नाही. तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा, काही पण करा.
नाही, बरोबर.
हा, मी तुम्हाला क्लिअर सांगतो.
महिन्याला जे बिल पाठवलं
जे महिन्याला
यांचं जे बिल चुकलंय ना, ते तुम्ही मला लेटर हेडवर द्या.
नाही, मी असं काहीच देणार नाही. मी असं मी का देऊ?
लेटर हेडवर मागणी तुम्हाला करावं लागेल.
मी का देऊ साहेब? चुकी तुमची आहे, तुमच्या कर्मचारी, तुमच्या ठेकेदाराची चुकी आहे. आम्ही का लिहून द्यायचं? आम्ही का लिहून द्यायचं?
मग ठीक आहे, आम्ही पत्र
आहे ना, जेवढं जास्त बोल, मी तुम्हाला एवढं रिक्वेस्ट करत आहे की ह्यांचं जे रेग्युलर बिल आहे तेवढं तुम्ही करून घ्या. कारण की सर, तुम्ही बघा आता, तुमच्या हातात आहे कसं ऍडजस्ट करायचं आहे. तुमची चुकी आहे साहेब.
ह्या मीटरला मी तुम्हाला तपासून देऊ शकतो. हे जर
तपासलेलं आहे, तपास काय तुमच्या समोरच आहे, काय चोरी केलेली आहे, काय केलेलं आहे मग?
नाही, नाही, तसं नाही, तसं नाही. उपकरण खराब झालं का ते तपासावं घ्यावं लागेल ना.
ते करून गेलेले.
ते करून गेलेले साहेब, करून गेलेले, विचारा तुम्ही.
कोण?
ते माणसं आलेले इकडे चेक करायला.
तसं नाही ताई.
साहेब, हे मीटर ओके आहे. तुमचे माणसं चेक करून गेलेले आहे. दाते साहेब मला बोलले, बरोबर?
ओके, जर मीटर असेल तर आपण कसं करणार?
हा, मग कसं मग एवढं बिल कसं काय आलं? मग काय फिरलं तुम्ही बघा ना साहेब.
सांगतो ना, यांचा वापर 100 युनिटचा आहे, फॉर एक्झाम्पल आहे, बरोबर? आपण
साहेब, तुम्ही आहे ना, आता तुमचं म्हणणं एवढंच आहे की एवढं बिल भरायचं म्हणजे भरायचा. तुम्ही तुमची चुकी अजिबात हे करत नाही आता एवढं कुठून भरणार ते सांगा मला.
फक्त यांचं एकच झालेलं आहे. एकत्र दिलेलं आहे.
हा. कुठून कसा एकत्र? मग एवढं वर्ष तुम्ही झोपलेले होते का? 2 वर्ष तुम्ही असं काय उत्तर?
नाही, बरोबर आहे.
मग 2 वर्ष झोपले होते तुम्ही का? का तुम्ही दर महिन्यामध्ये का तुम्ही हे करून देत नाही?
दर महिन्यात
दर महिन्याला का तुम्ही हे करून देत नाही? एक मिनिट, एक मिनिट. मग तुम्ही तुमचे इथे कर्मचारी युनिट हे रिडिंग घ्यायला येत नाही, तुम्ही बोलतात 2 वर्ष दर महिन्याला आपला बिल येतो. साहेब ऐका, एजन्सी नाही, दर महिन्याला आपला जो बिल येतो ते तुम्ही पाठवतात.
एजन्सीला काय
मग 2 वर्ष तुम्ही झोपले होते असं काय तुम्ही उतरले? आम्हाला गांडू समजता तुम्ही? मग हे काय उत्तर साहेब? हे बघा, मी प्रेमाने बोलत आहे म्हणून तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल करा, मला फरक पडणार नाही. असं आदिवासीवर तुम्ही जर अत्याचार करणार, त्याचा नवरा नाही मिळत, तुम्ही असं काय उत्तर देतात? 2 वर्षाचा बिल आहे, कसा 2 वर्षाचा तुम्ही वाढवला?
आता ते आता
मग 2 वर्षाचा तुम्ही कसं काय वाढवला? असं काय उत्तर देता तुम्ही?
अरे
दर महिन्याला तुम्ही बिल पाठवा ना याला जे आहे ते. मग एक महिन्यामध्ये 2000 युनिट फिरतात. काय आहे, तुम्ही फ्रीज दाखवतात, आम्हाला चुत्या समजता का तुम्ही? काय काय मग हो, बंद करता. आमचा प्रश्न आहे चालवायचा काय नाही चालवायचा. मग तुम्ही बोला एक फ्रीज 2000 युनिट महिन्यामध्ये चालते का?
महिन्याचा वापर नाही आहे.
मग तुम्ही असं काय बोलले? मग दर महिन्याला का तुम्ही बिल नीट पाठवत नाही?
मग त्यांनी
दर महिन्यामध्ये का तुम्ही पाठवत नाही त्याचं उत्तर द्या मला मग.
आता त्याला
इथे उद्या मी आंदोलन करेल, मी उपोषण करेल, ते लक्षात घ्या. हे तुमचा आंधळा कारभार बंद करायला लागेल. हे उत्तर आम्हाला असं अपेक्षित नाही. मग तुम्ही बोलतात दोन, तुम्ही झोपले होते का मग?
आता त्यांनी
मग दर महिने रिडिंग आलं तेवढं आम्ही बिल भरत आहे. आमचं तुम्ही वर्ष 2 वर्षापासून बघा ना, तुम्ही ते का चेक करत नाही?
नाही, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे ना ती. फक्त त्यांनी
मग तुम्ही आमच्यावर का आरोप करत आहे तुम्ही?
नाही, आरोपचा नाही प्रश्न.
ठेकेदार येत नाही, तुमचा कर्मचारी येत नाही, आमची चुकी आहे त्याच्यामध्ये?
नाही ना.
आणि तुम्ही असं काय मला बोलले 2 वर्षाच्या, असं काय बोलले तुम्ही? 2 वर्षाच्या एकत्र बिल येते का?
नाही येऊ
मग याचे सर मी तुम्हाला सांगतो, मंथली 100 जर आपण पकडला तर वर्षात आपण तेवढंच यायला पाहिजे. 10, 15 युनिट, 20 युनिट आपण समजू शकतो.
बरोबर आहे ना.
मी डबल पण समजू शकतो. 200 युनिटच्या चल जास्त वापरलं असेल, फ्रीज जास्त चालली असेल, या महिन्यामध्ये असं काय झालं?
मान्य करतो ना.
आता मी एक महिना फ्रीज तुम्ही घेऊन जावा, फ्रीज वापरणार नाही आणि बिल किती येतं आपण बघू मग.
हो, हो, तुम्ही
तुमचं म्हणणं असं आहे मग? मग फ्रीजमुळे एवढं आलं असं तुमचं म्हणणं आहे का? मग एवढं फ्रीज કેટલા महिन्याचं या?
ये फिरी तर
तुम्ही मला काय सांगितलं की फक्त 2 CFL आहे, विषय तो चालू आहे.
दोन सर, अरे मी काय याच्या घरात राहत नाही. मी काय बोला, त्यांच्या घरामध्ये जे आहे ते आपण ते तपासण्यासाठी जिथे आलो आहे, बरोबर? एक फ्रीज जरी असेल आणि 3 CFL मला ऐका पण साहेब, हो, मग 47,000 बिल साहेब येतो कसं काय?
मी तुम्हाला काय बोललो की 2 CFL एवढं येत नाही.
तुमच्या घरामध्ये तुम्ही एसी मध्ये झोपतात, तुमचा बिल एवढं आलो का मला दाखवा.
त्यांचं
मी येऊ तुमच्या घरी चेक करायला, तुम्ही काय काय वापरतात?
या, कधी या.
मग? तुम्ही स्वतःची चुकी मान्य करत नाही, तुमच्या ठेकेदाराची, कर्मचारीची चुकी मानत नाही.
त्यांनी reading
तुम्ही मला असं का बोलले 2 वर्षाचा बिल आलाय म्हणजे?
2
मग झोपले होते तुम्ही 2 वर्ष?
आता त्यांना
मग काय ही बाईला त्रास द्यायचा तुमचा विषय आहे का? ही आदिवासी बाईला त्रास द्यायचा तुमचा उद्देश आहे का, ते मला सांगा. मग ही आदिवासीनी काय केलं, मग तुम्ही जिम्मेदार राहील साहेब, हे लक्षात ठेवा तुम्ही लोक. दर महिने जे आहे युनिट तुम्ही लावा ना, त्याच्या आम्ही काय बोलत नाही. मग 100 युनिट असेल, 110, 85, 85 मी मान्य करतो, मागे पुढे होत आहे. डायरेक्ट 2000 युनिट फिरतात. काय फॅक्टरी आहे, काय चमची कारखाना आहे का काय आहे याच्यामध्ये? ही बाई पायामध्ये चप्पल घालत नाही सर.
त्याला आपण त्याला
मी सांगतो तुम्हाला, पैसे नाही मिळत म्हणून हे चप्पल घालत नाही. बिल एवढं कुठून?